श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी स्पेशल खास चौदा उखाणे घेऊन आलेली आहे. हे उखाणे अतिशय सुंदर आहेत, एकापेक्षा एक वरचढ असे उखाणे आहेत. तर हे उखाणे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. चंदनाच्या झाडाखाली हरीण घेते विसावा. चंदनाच्या झाडाखाली हरीण घेते विसावा. टिंबटिंबरावांना नि मला आशीर्वाद तुमचा हवा. सांजवेळी देवापुढे लावला दिवा. सांजवेळी देवापुढे लावला दिवा. टिंबटिंबरावांचा सहवास मला जन्मोजन्मी हवा. उंटावरून चालला होता लोकांचा तांडा. उंटावरून चालला होता लोकांचा तांडा. टिंबटिंबरावांमुळे लाभला मला. टिंबटिंबरावांमुळे लाभला मला आयुष्यात सुखाचा हंडा. आंब्याच्या डहाळीवर कोकिळ पक्षी लपला. आंब्याच्या डहाळीवर कोकिळ पक्षी लपला. टिंबटिंबरावांचं नाव घेते आशीर्वाद हवा आपला. शंकराची करते पूजा गौरीची करते उपासना. शंकराची करते पूजा गौरीची करते उपासना. टिंबटिंबराव सुखी राहोत हीच परमेश्वराकडे प्रार्थना. संगमरवरी देवळात बसवली रामाची मूर्ती. संगमरवरी देवळात बसवली रामाची मूर्ती. टिंबटिंबरावांशी लग्न झाल्यावर झाली माझी इच्छापूर्ती. कोकिळेचे रंगते गुंजन वसंताच्या दारात. कोकिळेचे रंगते गुंजन वसंताच्या दारात. टिंबटिंबरावांचं नाव घेते लहान थोरात. पंचपक्वान्नाच्या जेवणाला लोणच्या चटणीची जोडी. पंचपक्वान्नाच्या जेवणाला लोणच्या चटणीची जोडी. टिंबटिंबरावांशी भांडल्याशिवाय संसारात नाही गोडी. रांगोळीत भरतात वेगवेगळे रंग. रांगोळीत भरतात वेगवेगळे रंग. टिंबटिंबरावांच्या संसारात मी आहे सदा दंग. नाही मोठेपणाची अपेक्षा नाही दौलतीची इच्छा. नाही मोठेपणाची अपेक्षा नाही दौलतीची इच्छा. टिंबटिंबरावांच्या संसारी असाव्यात आपणा सर्वांच्या शुभेच्छा. पालनकर्ता पिता जन्म देणारी माऊली. पालनकर्ता पिता जन्म देणारी माऊली. टिंबटिंबराव माझे पती आणि मी त्यांची सावली. हातावरची मेहंदी देते आयुष्याला अर्थ नवा. हातावरची मेहंदी देते आयुष्याला अर्थ नवा. टिंबटिंबराव नेहमी सुखी असावेत असा आशीर्वाद द्यावा.
चंद्रमा उगवला आकाशी, कमलिनी हसल्या तळ्यात. चंद्रमा उगवला आकाशी, कमलिनी हसल्या तळ्यात. टिंबटिंबरावांनी बांधले मंगळसूत्र माझ्या गळ्यात. घराच्या अंगणात असावी तुळस. घराच्या अंगणात असावी तुळस. टिंबटिंबरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. नित्य नियमाने तुळशीला घालावे पाणी. नित्य नियमाने तुळशीला घालावे पाणी. टिंबटिंबरावांची आहे मी लाडकी राणी.